नांदेडमध्ये एका 7 वर्षाच्या चिमुकलीवर शिक्षकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना nanded शहरात घडली आहे. nanded शहरातील एक इंग्रजी माध्यम असलेल्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या 7 वर्षाच्या चिमुकलीवर त्या शाळेत शिकवणाऱ्या एका शिक्षकाने अत्याचार केल्याची घटना काल 19 नोव्हेंबर रोजी घडली आहे. आज सदरील मुलगी ही शाळेत जाण्यासाठी नकार देत होती. मुलीच्या आईने विचारपूस केली असता शिक्षकाने केलेला प्रकार तिने सांगितलाय. त्यानंतर आज मुलीच्या आईने भाग्यनगर police स्थानकात तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून त्या शिक्षकावर 64(2), 65(2), 351(2), BNS 468 POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आरोपी शिक्षकास अटक करण्यात आली असून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची विनंती न्यायालयात करण्यात आली असल्याची प्रतिक्रिया उपविभागीय police अधिकारी रामेश्वर वैंजने यांनी दिली आहे.
आज दिनांक 20/11/25 रोजी police स्टेशन भाग्यनगर येथे पीडितेच्या आईने तक्रार दिलेली आहे की त्यांच्या 7 वर्षाच्या मुलीवरती काल दिनांक 19/11/25 रोजी ती शाळेमध्ये असताना एका शिक्षकाने अतिप्रसंग केलेला आहे. सदर प्रकरणी पीडित मुलीच्या आईचा जबाब घेऊन संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास जे आहे ते भाग्यनगर police स्टेशन येथे चालू आहे. या प्रकरणावरती आपल्या जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार सर यांनी सूचना दिलेली आहेत की सदरचा जो तपास आहे हा SOP प्रमाणे करण्यात येऊन जे काही सर्व पुरावे आहेत हे तात्काळ पोलिसातर्फे नोंदवण्यात येतील आणि सदरचा जो गुन्हा आहे यामध्ये जे समाविष्ट आरोपी आहेत त्यांना तुर्तास ताब्यात घेतलेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेची कारवाई सुरू आहे. उद्या त्यांना रिमांड कामी विद्यमान न्यायालयात हजर करण्यात येईल आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि सदरचा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची न्यायालयाला विनंती देखील करण्यात येईल.
नेमकी घटना कुठं घडली आणि आरोपी अटक आहे? किती आरोपी आहेत?
सदरची जी घटना आहे ही ती मुलगी ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी जात होती त्या शाळेमध्ये घडलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. आता गुन्हा दाखल झाल्यानंतर ही प्रक्रिया संपल्यानंतर आरोपीच्या अटकेची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल.
Bureau report, RCN news.